नमस्कार. आपल्याला सगळ्यांना नाट्यछटा ऐकायला आवडते, हो की नाही? म्हणूनच मी सौ अनुराधा रवींद्र पिंगळीकर एक छोटीशी नाट्यछटा सादर करत आहे. यात आपल्याला कोण भेटणार आहे माहिती का? आपल्या सगळ्यांच्या आवडीचा गणपती बाप्पा. ढिंचॅक चिकरम ढिंचॅक चिकरम ढिंचॅक चिकरम ढिंचॅक चिकरम. आला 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 आला, ढोल ताशाचा आवाज आला. आई आई, ते बघ बघ ढोल वाजतोय, मलाही ये ये म्हणतोय. अह अह, आहा आहा, किती मज्जा आहे नाही? ढिंचॅक चिकरम ढिंचॅक चिकरम. ए थांब थांब, काय करतेस ग? आनंदानं एक गिरकी घेतली तुला धरून तर लगेच हात सोडून बाजूला होतीयस. चल तूही ताल धर ना. ढिंचॅक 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 ढिन. काय म्हणतीयस? एवढा उतावळेपणा बरा नाही. अगं बघ बघ, प्रत्येक गावात घुमतोय ढोल. कसा राखू मी मनाचा तोल? चल मला निघू दे, चल मला निघू दे, दोस्तांना आधी भेटू दे. अ घाई करू नको, बॅग भरायची आहे अजून. ए बॅग हवीच कशाला, मी नाही नेणार पसारा. अगं तिथं भारी भारी कपडे मिळतात मला, सुंदर सुंदर मखर असतं बसायला. दर चौकात माझा निराळाच थाट, सगळे लोक बघत असतात माझी वाट. काय म्हणालीस? अ थोडासा सोमरस पिऊ आणि मग निघू. नको ना गाय, तिथं मला 10 दिवस रोज नवा नवा खाऊ, काही गोड काही खमंग. प्रसाद पाहून मी होऊन जातो दंग. खिरापत, लाडू, पेढे आणि मोदक तर किती प्रकारचे काय सांगू तुला. अगं पुरणाचे मोदक, खोबऱ्याचे, नारळाचे, उकडीचे मोदक. पण आई मला ना आजकाल चॉकलेटचेच मोदक आवडतायत बरं का. या वर्षी तर पनीर, चीज काय काय घालून नव्याच प्रकारचे मोदक करणार आहेत म्हणे. यम्मी यम्मी. अह अह, आहा आहा. काय? अ मी फक्त खाऊ खाण्यासाठी जातो. अगं ती तर गंमत आहे ग. पण खरं सांगू का, माणसांच्या जगात जायला आवडतंच मला. विधात्यानं माणूस निर्माण केला आणि माणसानं किती प्रकारची निर्मिती केली. कौतुक वाटतं ग मला प्रगती पाहून माणसांची. जातो मग मी पृथ्वीवर प्रेरणा द्यायला अजून नव्या निर्मितीची. काय म्हणालीस? माणसंच विध्वंस करतायत पृथ्वीचा. एकदम गंभीरच विषय काढलास तू आई. तुला काय वाटलं हे माझ्या लक्षात येत नाही? सगळं सगळं कळतं ग मलाही, हे प्रदूषण छळतं ग. तरी तरी मी जातो.
कारण ते बघ बघ, ऐकलंस? सगळी सृष्टीच जणू मला म्हणतीये, सर्वतो माम पाहि पाहि समंतात. म्हणून सगळ्या बाजूंनी रक्षणासाठी साद घालणाऱ्या सज्जन लोकांसाठीच मी जात असतो गो पृथ्वीवर. आणि नुसता जात नाही, प्रकाशमान होतो काही विवेकशील लोकांच्या मनात. आणि मग भारावलेली ती मोजकी माणसं प्राणपणाने पुढाकार घेत राहतात सृष्टी संवर्धनासाठी. घाबरू नकोस गाई, मी नक्कीच सगळ्यांना सांगतो, जो निसर्गाला जपतो तोच मला आवडतो. मी नक्की सगळ्यांना सांगतो, जो निसर्गाला जपतो तोच मला आवडतो. ए आई बघ ना, बघ पुन्हा ढोल लागलेत वाजायला, बघ पुन्हा ढोल लागलेत ग वाजायला. दूरचा प्रवास आहे, आता मला हवंच निघायला. आलो रे मी, धिंचक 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 धिंग.